हाय हॅलो, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, ओम नमो नारायणा. आज निर्जला एकादशी आहे. आज सहा सहा दोन हजार पंचवीस आणि निर्जला एकादशी आणि उद्या भागवत एकादशी आहे. पण निर्जला एकादशी चोवीस एकादशीपेक्षा कठीण असते. पण चोवीस एकादशी म्हणजेच बारा महिन्यामध्ये चोवीस एकादशी येतात. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात. प्रत्येक पंधरा दिवसाला दोन पक्षांच्या दोन एकादशी येतात. पण सर्व एकादशीमध्ये ही कठीण एकादशी मानली जाते आणि सर्व एकादशीमध्ये ही एकादशी प्रत्येक व्यक्तीला व्रत ठेवल्याने त्याला मोक्ष प्राप्त होतात आणि प्रत्येकाचे केलेले पाप, चुकून झालेले हातून पाप नष्ट होतात, आरोग्य चांगलं राहतं असं समजलं जातं. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती द्या देणार आहे. जे कोणी एकादशीचं व्रत करत नाही, आज नसेल केलं तर उद्या आवर्जून करा. पण निर्जला एकादशी ही का साजरी करावी, कशी साजरी करावी, आज निर्जला एकादशीच्या निमित्ताने ही स्पेशल माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. प्लीज एक लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि रामकृष्ण हरी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ज्येष्ठ मास महिन्यामध्येच म्हणजे शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशी असे म्हणतात. आता संपूर्ण वर्षभरामध्ये येणाऱ्या चोवीस एकादशीपैकी ही सर्वात मोठी एकादशी आणि महत्त्वपूर्ण एकादशी असल्याचे आपल्याला माहिती आहे आणि मानले जाते. आता निर्जला एकादशीचे व्रत केल्यास त्या व्यक्तीला वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशीचे पुण्य लाभत असते असे स्तोत्रामध्ये, कथामध्ये, पारायणामध्ये लिहिलेलं आहे. आता महाबली भीमाने काय केलेलं आहे, तो कधीही एकादशीचं व्रत करत नव्हता. महाभीमाने काय केलं, फक्त वर्षातून निर्जला एकादशीचे व्रत करून सर्व एकादशीचे पुण्य प्राप्त केले होते. म्हणून त्यामुळे या एकादशीला भीमसेनी एकादशीसुद्धा संबोधले जाते असं नाव पडलेलं आहे. या दिवशी भगवान विष्णू यांची विशेष पद्धतीनं पूजा अर्चना भक्तिभावाने केली जाते. हे व्रत करताना एकादशीचा म्हणजे सूर्योदय ते द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत निर्जल असं व्रत ठेवावे लागत असते. म्हणजेच व्यक्तीला पिण्यासाठी पाणीसुद्धा पिण्यासाठी परवानगी नसते. या व्रतामध्ये जल संरक्षण याचा संदेश म्हणजे संदेशच दिला जात असल्याचे असे म्हटले जाते. तर भाविक या दिवशी रात्री जागरण करून भगवान विष्णूची मनोभावे पूजा करतात. त्यामुळे जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा मिळते असं सुद्धा म्हटलं जातं. मात्र रात्री सोने घालणे खूप खूप अपशकुन मानलं जाते. त्यामुळे आयुष्यामध्ये नकारात्मक प्रभाव पडत असतो.
या दिवशी गंगा स्नानाला खूप महत्त्व आहे. जर गंगा स्नान करणं नाही झालं तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घरच्या घरी तुम्ही गंगाजल टाकून कुठल्याही गंगा नदीचं स्मरण करून तुम्ही गंगा स्नान घरच्या घरी तुम्ही लाभ घेऊ शकता. तर हे व्रत ठेवल्यास आपल्याला कुठलाही एखादा ब्राह्मण असेल आजूबाजूच्या मंदिरामध्ये घराच्या, त्या ब्राह्मणाला कपडे देणं, दूध देणं, फळे देणं, तुळशीची पाने देणं. तुळशीची पाने आज निर्जला एकादशीच्या निमित्ताने जो व्यक्ती तुळशीचे दा पाने दान करतो थोडे तरी, ते खूप शुभ मानलं जातं. आणि त्याच्या मागची आडा पिडा दरिद्री जे काय पैसे न टिकण्याची अडथळा त्याच्या मागे लागलेला आहे तो पूर्ण नष्ट होऊन जातो. आज विष्णुप्रिय तुळशीला खूप महत्त्व आहे. जो कोणी तुळशीची मंजुळी, पानं, तुळशीची माळ जो कोणी एखादा व्यक्ती दान करतो त्याच्या आयुष्यामधले सर्व संकट नाश होऊन जातात. आता निर्जला एकादशीचे व्रत जे आहे आणि जी पूजा आहे ती खूप साधी सोपी आहे, ते सुद्धा थोडक्यात सांगते. सर्वात प्रथम आपल्याला आंघोळ केल्यानंतर भगवान विष्णू यांच्यासमोर व्रत करण्याचा एक छोटासा संकल्प करायचा आहे. तसेच पूजा करत्यावेळी आपल्याला काय करायचं, विष्णूला पिवळ्या रंगाचे कुठल्याही पिवळ्या रंगाचे एक फळ किंवा मिठाई, पिवळ्या रंगाचे फुलं किंवा पक्वान याचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. एक तुपाचा छोटूसा दिवा लावायचा आहे. त्यानंतर श्रीहरी विष्णूची आपल्याला आरती करायची आहे आणि फक्त एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो नारायणा किंवा तुम्हाला जो श्रीहरी विष्णूचा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असा जप कुठला पण एकशे आठ वेळा किंवा मनातल्या मनात दिवसभर हा मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. एकादशीच्या दिवशी पाण्याचे दान करावे याला खूप महत्त्व आहे. स्वतः जल अर्पण न करता पाण्याचं दान आणि तुळशीचे पान ह्या दोन वस्तू तुम्ही जर अर्पण केल्या, श्रीहरी विष्णूला अर्पण करून जर दान केल्या तर आपल्या आयुष्यामध्ये पाण्यासारखा पैसा वाहत असतो आणि पाण्यासारखा पैसा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतो असं कथामध्ये सांगितलेलं आहे. निर्जला एकादशीचे व्रत खूप आणि थोडे कठीण ह्या दोन्ही म्हटलं तरी चालतं. एकादशीचे हे व्रत थोडे कठीण असते, पण या दिवशी व्रत करणार असल्याची एक सावधानी बाळगा. तसेच व्रत केल्यास रात्री झोपणे न म्हणजे झोपणे टाळायलाच पाहिजे. झोपणे टाळा. संपूर्ण रात्र जागरून भगवान विष्णूची मनोभावे पूजा करा. तसेच व्रत ठेवल्यानंतर पाणी म्हणजे खाणं, जे तुम्ही पाणी आहे ते खाणं पिणं ते सर्व काही आपल्याला टाळा.
त्यामुळे रजोगुणाची जे प्रवृत्ती आहे ती व्यक्तीमध्ये वाढत असते असे सुद्धा म्हटले जाते. कारण एकादशीच्या दिवशी सर्व प्राणीमात्राची जे सात्विकता आहे ती वाढत असल्याने या दिवशी व्रत केल्याने त्याचा अधिक अधिक जास्त लाभ होत असतो. आता शैव आणि वैष्णव अशा दोन्ही संप्रदायामध्ये एकादशीचे व्रत केले जात असते. आता एकादशीचे जे स्मार्त आणि भागवत असे दोन प्रकार आहेत. ज्यावेळी एका पक्षामध्ये हे दोन भेद संभवतील त्यावेळी पंचगा पंचांगणामध्ये पहिल्या दिवशी स्मार्ट आणि दुसऱ्या दिवशी भागवत एकादशी असे लिहिलेले असते. प्रत्येक कॅलेंडरवर कधीकधी एकाच महिन्यामध्ये दोन एकादशी येतात. तेव्हा शैव लोक स्मार्ट एकादशी करतात, स्मार्ट, आणि वैष्णव लोक जे आहे ती भागवत एकादशी पाळतात. आता वैष्णव लोक म्हणजे कोण? जे वारकरी संप्रदाय म्हणजे जे पंढरीचे म्हणजे पंढरीचे वारकरी आहेत, जे आताही पंढरीची वारी करतात, त्या लोक ती लोक भागवत एकादशी म्हणजे पहिली एकादशी सोडून दुसरी एकादशी करतात आणि पहिली एकादशी जी आहे ते शैव लोक एकादशी करतात. तर असं म्हटले जा असे ह्या दोन एकादशी आहेत आणि प्रत्येक मासामध्ये दोनच एकादशी येत असतात. तर याप्रमाणे वर्षात चोवीस एकादशी येतात आणि मासातील दोन्ही एकादशा हे करणे खूप खूप उत्तम मानले जाते. पण ते शक्यच होत नाही आहे. निदान तुमच्याच्याने दर एकादशी तुम्ही करू शकत नाहात तर कमीत कमी शुद्ध एकादशी तरी करावी. ती कशी? तर ती एकादशी निर्जला एकादशी. आणि ही निर्जल एका निर्जला एकादशी दरवर्षी जून किंवा जुलै महिन्याच्या आसपास येत असते आणि ही निर्जला एकादशी पूर्ण चोवीस वर एकादशीचं आपल्याला चोवीस एकादशीचं आपल्याला पुण्य प्राप्त करून देते. आपल्यासाठी आयुष्यामध्ये मोक्षाचे दार मोक्षाचे दार उघडून देते असं म्हणतात. या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. स्नान आणि दान या देश या दिवशी एकादशीच्या दिवशी जो कोणी एकादशीच्या दिवशी तू श्रीहरी विष्णूची मनोभावे पूजा करतो, नामस्मरण करतो, विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करतो, हरिपाठाचं एक वेळेस पठण करतो आणि आपल्या परिस्थितीनुसार थोडे का होईना देवाच्या नावाने थोडं दान देतो, त्याच्या आयुष्यामध्ये पाण्यासारखा पैसा त्याच्या आयुष्यामध्ये येतो आणि तो आला त्याला कधीही कशाची धन संपत्तीची कमी पडत नाही, कारण त्याच्यावर महालक्ष्मीची कृपा असते. ज्या ह ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूचं एकादशीचं व्रत, हे एकादशीचं व्रत जे आहे तर हे श्रीहरी विष्णूला ही तिथी खूप प्रिय आहे. तर ही विष्णूची तिथी प्रिय असल्यामुळे ही जे प्रिय विष्णूची तिथी जो कोणी हे व्रत करतो त्याच्या आयुष्यामध्ये त्याचं भाग्य कधी उजळेल आणि कधी त्याच्या भाग्यामध्ये काय जे नाही ते भेटेल ते तो स्वप्नातही विचार करू शकत नाही. तर हे आज निर्जला एकादशी आहे, उद्या भागवत एकादशी आहे. चोवीस एकादशीपैकी ही एकादशी एकदा तरी प्रत्येक व्यक्तीने करावं. सर्व आपल्या हातून झालेल्या पापांचा नाश करावा, मोक्ष प्राप्त व्हावा, श्रीहरी विष्णूच्या नामामध्ये दंग व्हावं, अशी ही साधी आणि सोपी माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर कर केलेली आहे. ही एकादशीची माहिती आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी किंवा ओम नमो नारायणा एक सेवा म्हणून कमेंटमध्ये फक्त तीस सेकंद लागतात, ते लिहायला विसरू नका. एक सेवा, जेवढी सेवा केली, जेवढं नामस्मरण केलं, एका पैशासारखं ते बँकेमध्ये कवर होतं आणि स वाढत जातं. रामकृष्ण हरी.